और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
प्रेक्षकांना नमस्कार. मी Varta jagat T V चॅनलचे प्रमुख आलेले आहेत, त्यांच्यासमोर मी दोन शब्द ज्योतिषशास्त्रावर बोलणार आहे. माझं नाव यशवंत रामचंद्र आपटे, वय वर्षे पंच्याऐंशी. मी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास गेल्या तीस वर्षापासून हौस म्हणून करत आहे. मी व्यावसायिक ज्योतिष नाही. ज्योतिषशास्त्राची गरज ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कायम असते. आपण बाळाचा जन्म झाला तरी ज्योतिष पाहतो, आजारी पडला तरी ज्योतिष पाहतो, लग्न करताना ज्योतिष पाहतो, शेवट शेवटच्या समयीसुद्धा ज्योतिष पाहतो. ज्योतिषाची गरज प्रत्येकाला आहे. आता ज्योतिषशास्त्र हे पाच हजार वर्षापूर्वीचं जुनं शास्त्र आहे. जुन्या काळचे जे मोठमोठे ऋषी मुनी होऊन गेले होते, पराशर ऋषी, रावणा रावणसुद्धा चांगला ज्योतिषी होता, तर त्यांनीही हा वेदांचं हे हे अंग आहे, म्हणून याला वेदांग ज्योतिष असं म्हणतात. हे एकंदर सत्तावीस नक्षत्रांवर आधारित आहे आणि या सत्तावीस नक्षत्रांवर ज्याचा जन्म होतो त्याचं भविष्य वेगवेगळं असतं असं ज्योतिषशास्त्र शिकवते. त्याप्रमाणे आणि त्या सत्तावीस नक्षत्रांचे प्रत्येकाचे एक मालक असतात, ज्याला आपण ज्योतिषशास्त्रामध्ये स्वामी म्हणतो. आणि ज्यावेळेला आपला जन्म होतो त्यावेळेला चंद्र ज्या राशीत असतो ती ती रास आपल्या प्रत्येकाची असते. एकूण बारा राशी असतात, बारा लग्न असतात, सत्तावीस नक्षत्र आणि नऊ ग्रह यांचा संगम याची एक माहिती आपल्या पत्रिकेत येते. ज्यावेळेला आपला प्रत्येकाचा जन्म होतो तेव्हा उदय उदय सूर्याचा उदय ज्या वेळेला होतो ते उदयकाली सूर्य ज्या तिथं असतो ते आपलं लग्न असतं. लग्न एकूण एक ते बारा असतात, म्हणजे मे मेष रास, वृषभ रास, मिथुन रास अशी बारा लग्न असतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात जो महत्त्वाचा भाग असतो ज्याला आपण गाभा म्हणतो, तो लग्नस्वामी हा पूर्ण पत्रिकेचा कॅप्टन असतो, ग्रुप कॅप्टन असतो. तो जर शुभ स्थितीत असेल तर माणसाच्या आयुष्यामध्ये अडचणी कमी येतात. अडचणी ह्या येतात परंतु तो त्या सावरून घेतो. लग्नस्वामी अत्यंत बलवान पाहिजे. एकंदर बारा राशी आहेत, त्यापैकी नावाने एक मेष रास, वृषभ रास, मिथुन रास, कर्क रास, सिंह रास, कन्या रास, तूळ रास, वृषभ रा वृश्चिक रास, धनु रास, मीन रास, मकर रास, कुंभ रास अशा एकंदर मीन राशी अशा एकंदर बारा राशी आहेत. त्या बारा राशींचे स्वामी या पत्रिकेमध्ये कसे बसलेले आहेत हे आपल्याला ज्योतिषशास्त्रात पाहावं लागतं. आता प्रत्येकाला दोन गोष्टी आवश्यक असतात. त्याला जन्माला आल्यानंतर तो मोठा झाल्यानंतर त्याला पहिली गरज असते पैशांची, तो पैसासुद्धा आपल्याला पत्रिकेत समजतो. दुसरी त्याची तब्येत त्याला ठणठणीत लागते.
तिसरी, त्याचा जो विवाह होतो तेव्हा त्याला सहचर पत्नी प पती हा सुद्धा चांगला लागतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला पत्रिकेतून पाहायला मिळतात. जर पत्रिकेमध्ये विवाह, आता प्रमुख लोक जे विचारायला येतात की माझं भाग्य कधी उदयाला येईल, माझी पत्नी कशी असेल किंवा माझी पत्नी किंवा मी आमच्यामध्ये वैचारिक मतभेद फार आहेत, हे सगळं गणित जे आहे आपल्याला पत्रिकेत दिसतं. पण ज्योतिषशास्त्र हे व्यवहारशास्त्र दृष्टिकोनातून आपण पाहू शकतो. आपण ज्योतिषशास्त्रामध्ये गणितासारखं दोन अधिक दोन बरोबर चार असं युनिव्हर्सल ट्रूथ होऊ शकत नाही. ज्योतिषशास्त्र हे स्थिती, काल, मान, परिस्थिती, आपला जन्म कोणत्या घराण्यात झालेला आहे ते त्यावरून आपण भलनिष्पत्ती करतो. एखादा गरीब झोपडीमध्ये जन्मलेला माणूस ज्याची जर पत्रिका खूप बलवान असेल तर झोपडीतून ते दोन खोल्याच्या तीन खोल्याच्या घरात जाईल. परंतु जो कुबेराच्या घरातच जन्म झालेला माणूस असेल आणि त्याची पत्रिका बरोबर नसेल तरी तो काही भिकारी होणार नाही, तो त्याप्रमाणेच होईल. परंतु पत्रिका बलवान असेल तर त्याला मार्ग सुकर होतात, तो पुढे जातो आणि आपल्या मार्गदर्शक लोकांना करू शकतो. ज्योतिषशास्त्र हे मार्गदर्शक आहे. ज्यांना जसं आपण परमेश्वराकडे दर्शनाला जातो किंवा आपली परमेश्वरावर श्रद्धा असते म्हणून आपण दर्शनाला जातो, तसं ज्योतिषशास्त्रावर ज्या लोकांची श्रद्धा आहे त्यांनी ज्योतिषाकडे जावं. कारण ज्योतिषाकडे जाताना काय पा लोक करतात की ज्यावेळेला संकट येतं त्यावेळेला आपण ज्योतिषाकडे जातो किंवा आजारी पडतो तेव्हा डॉक्टरकडे जातो. पण असं नसताना सुद्धा आपली तब्येत कशी आहे हे पाहण्यासाठी आपण चाळीस नंतर डॉक्टरांचा सल्ला दरवर्षी घेतला पाहिजे. तसंच माझ्या ज्योतिषशास्त्रामध्ये माझं भाग्य काय लिहिलं आहे, कसं आहे, मी कसं वागायचं. कारण ज्योतिषशास्त्र प्रत्येक माणूस आपल्याला दुसऱ्याला ओळख ओळखण्याचा स्वभाव असतो. मी कधी मला स्वतःला ओळखत नाही, पण ज्योतिषशास्त्र असं आहे की ते तुम्हाला स्वतःची ओळख करून देतं की तू कोण आहे. अहम ब्रह्मास्मी आपण म्हणतो, तर मी कोण आहे याची ओळख ज्योतिषशास्त्र आपल्याला करून देतं. माणूस काय म्हणतो की मी ज्यावेळेला मी चांगल्या गोष्टी करतात तेव्हा तो म्हणतो की मीच केलं, परंतु जर अशुभ गोष्टी घडली, चुकीची गोष्ट घडली तर तो देवाला दोष देतो. तर तसं नाही, हे पत्रिकेमधले जे आपल्याला भोग आहेत ते पत्रिकेमध्ये दिसतात, परंतु ते त्याच्यासाठी अचूक वेळ लागते. जन्म अचूक अमुक अमुक वेळ समय चालत नाही, किती वाजून किती मिनिटांनी कुठे जन्म झाला याप्रमाणे आपल्याला प प पत्रिका पत्रिका ही जी आहे आपल्या पूर्वजन्मीचं पुण्य आणि पाप दर्शवणारा नकाशा आहे. त्या नकाशातून त्याचं आकलन हा योग्य ज्योतिषी करतो आणि जो ग्रहण करणार आहे म्हणजे जातक, ज्याला आपण पत्रिका धारक म्हणतो, त्याचीसुद्धा ग्रहण कर ज्ञान ग्रहण करण्याची, सत्य ऐकून घेण्याची पात्रता लागते, सवय लागते, इच्छा लागते, तर आपल्या आपण त्याला मार्गदर्शन करू शकतो. परंतु माझ्याकडे मी व्यावसायिक दृष्टीने बघत नाही, माझ्याकडे जे लोक येतात त्यांना मी अचूक मार्गदर्शन करतो, त्यांना उपाय सांगतो. आता पत्रिकामध्ये शंभर टक्के पत्रिका चांगली नसते. आता रामाच्या प्रभू रामचंद्राच्या पत्रिकेमध्ये सगळे ग्रह उच्च राशीमध्ये होते. रावणाची पत्रिका तर फार लाभस्थानामध्ये खूप चांगले ग्रह होते. परंतु प्रत्येकाचं जे कर्म आहे त्याप्रमाणे त्याला फळ मिळत असतं. आणि पर कर्मस्थान जे आहे ते आपल्याला पंचम स्थानावरून आपलं पूर्व कर्म दिसतं. आणि नवम जे भाग्यस्थान आहे त्या भाग्यस्थानावरून मला ह्या जन्मात काय करायचं आहे हे आपल्याला भाग्यस्थानावरून पाहतो. म्हणून प्रत्येकाचं भाग्यस्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. भाग्यस्थान जर उत्तम असेल, भाग्य चांगल्या परिस्थितीत असेल तर त्याला भाग्याची वाट लवकर मिळते, परंतु त्याचा दृष्टिकोनसुद्धा तसा लागतो. तेव्हा ज्योतिषशास्त्र ही ज्योतिषशास्त्र हे वेदांग आहे. ज्योतिषशास्त्राची गरज प्रत्येक माणसाला आहे. तो कोणत्याही क्षेत्रात असेल तरी त्याला गरज आहे. इवन भिकाऱ्यापासून तर मोठमोठ्याला श्रीमंत माणसांपर्यंत लोक ज्योतिषाकडे जातात. राजकारणी पण ज्योतिषाकडे जात जाऊन मी कधी शपथ घेऊ शपथ घेऊ, कोणत्या पक्षात जाऊ हा सल्ला विचारत असतात. परंतु हे सल्ले जे आहेत त्याच्यात पत्रिकेत जर पत्रिकास्थान बलवान असेल, पत्रिकाच बलवान असेल तरच तो पुढे जातो, नाहीतर जात नाही. आता पत्रिकेमध्ये जे पापग्रह आहेत म्हणजे मंगळ आहे, शनी आहे, राहू आहे, केतू आहे, शनी आहे, हे आपल्याला पैसा देतात पण हे गुण गुण देत नाहीत. गुण देणारे ग्रह जे शुभ ग्रह आहेत, ज्यात गुरु आहे, बुध आहे, शुक्र आहे, हे आपल्याला गुणसंपन्न करतात. परंतु पैसा देणारे हे पापग्रहच आहेत, तर त्याची सुद्धा प्लेसमेंट पाहावी लागते. नंतर आपण कोणतं क्षेत्र निवडावं हे पण पाहावं लागतं. शनी हा नक्की आपल्याला पैसा देतो, परंतु शनी हा एक न्यायाधीश आहे. शनी शनीला वाईट काही चालत नाही. शनीची आयुष्यात जी साडेसाती येते ती तुमच्यामध्ये बदल करण्यासाठी येते. Shani is a planet of perfection. त्याला कोणतीही वाईट गोष्ट चालत नाही. डावा डाव्या पाय उजवा पायाने चालत नाही. त्याला सरळ मार्ग जो माणूस असतो त्याला शनी महाराजांची साडेसाती कधी त्रास देत नाही. पण जो चुकीच्या मार्गावर जात असतो त्याला शनी तडाखे देतो, शिक्षा करतो, हे ज्योतिषशास्त्र सांगते आणि तसं अनुभवाला येतं. एखादा माणूस ऊर्जितावस्थेत असतो, त्याच्यातून एकदम तो खालच्या थराला जातो, त्यावेळेला त्याची शनीची महादशा सुरू होते किंवा शनीची आंतरदशा असते किंवा पत्रिकेमध्ये शनी खराब असतो आणि त्याचं कर्म खराब असतो, म्हणून शनी हा त्रासदायक असतो. परंतु पुण्य करणाऱ्या माणसाला, गरिबांची सेवा करणाऱ्या माणसाला, साधू संतांची सेवा करणाऱ्या माणसाला शनी कधीही त्रास देत नाही. आता पत्रिकेवरून आपल्याला आयुष्य पण समजतं. तीन प्रकारचे आयुष्य आहेत, छोटं कमी आयुष्य, मध्यम आयुष्य आणि दीर्घ आयुष्य. हे पत्रिकेमधून आपल्याला अष्टम स्थानावरून पाहायला मिळतं. ते अष्टम स्थान कसं आहे, बलवान आहे का निर्बली आहे, याच्यावरून पाहतो. मुख्य म्हणजे पत्रिकेमध्ये दोन स्थानं महत्त्वाचे. हे लग्नस्थान, लग्नस्वामी जो आहे तो म्हणजे आपण कंट्रोल असतो, तर तो उत्तम स्थितीत असेल, तो अशुभ अशुभ ग्रहांच्या दृष्टीत नसेल तर आपल्याला चांगलं पाहायला मिळतं. ज्यांना ज्योतिषशास्त्राची आवड आहे किंवा ज्योतिषशास्त्रावर सल्ला पाहिजे असेल त्यांनी उत्तम ज्योतिषाचा सल्ला घ्यावा आणि मी कसा मार्ग काढावा याचा.
ज्योतिषशास्त्राचा सल्ला ज्यांना हवा असेल त्यांनी माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा आणि प्रत्यक्ष येऊन भेटावे. माझा mobile number nine double two six four eight three one zero nine. मी म्हाडा कॉलनीमध्ये संत ज्ञानेश्वर नगरमध्ये बी बहात्तर फ्लॅटमध्ये अनुग्रह सोसायटीत राहतो. माझी भेटण्याची वेळ मोबाईलवर पक्की करून जरूर यावे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.